करायला पोलिसांना अधिकार दिला पाहिजे. पोलीस अशांना बोलवतात, 2-3 तास बसवतात आणि दुपारी परत जातात. कुठल्याही व्यक्तीवर घाणेरड्या शब्दात बोलणे, त्याचा उपमर्द करणे, ह्या सगळ्यांना कॉग्निजेबल गुन्हा धरला पाहिजे. कारण आता ही सहजासहजी एक्सप्रेस होण्याची व्यवस्था झालेली आहे आणि ती कॉग्निजेबल गुन्हा धरून त्याच्या बाबतीत सरकारने काहीतरी कायदा केला पाहिजे.
उज्ज्वल निकम यांची बीड संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली.
उज्ज्वल निकम आता काय करणार? पोलिसांनीच तपास पूर्ण केलेला नाही. पोलिसांनी पूर्ण तपास करून चार्जशीट केली की त्यानंतर उज्ज्वल निकम कामाला लागतील. पण पोलिसांनी पूर्ण काम अजून केलेलं नाही का केले?
एक आरोपी.
तेच ना.
अद्याप एक आरोपी
आता परदेशात जाणाऱ्या मुलाला आपण विमान फिरवून मागं आणू शकतो, तर भारतातल्या एका आरोपीला हुडकायला किती अडचण आहे? काय अडचण आहे? आणू शकतं ना, पण ते होत नाही. तर ते आरोपी हुडकले पाहिजेत आणि तो ज्या अर्थी इतका पळून गेलेला आहे त्या अर्थी त्याच्याकडे अधिक माहिती असण्याची शक्यता आहे. त्यामुळं पोलिसांनी आधी त्यांचं काम पूर्ण केलं पाहिजे. मी मगाशीच सांगितलं, पोलिसांचा दबदबा राहिला नाही किंवा पोलीसच आता सगळ्यांना सहकार्य करतात.
रत्नागिरीतील बहुतांश जे सेतू कार्यालय आहे ते आता गुजरातची कंपनी पाहणार आहे, असे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश काढले आहेत.
आणि तिथं आंदोलनही चालू झालेलं आहे. तिथल्या लोकांनी आंदोलन केलेलं आहे की महाराष्ट्रातली कुठलीही कंपनी द्या, पण गुजरातची कंपनी देऊ नका. आणि गुजरात इन्फोटेक नावाची ती कंपनी आहे आणि त्या गुजरात इन्फोटेकच्या विरोधी लोक रत्नागिरीचे आंदोलन करतायत. आणि महाराष्ट्रातल्या काय फार अवघड काम नाही आहे, ते साधं काम आहे, पण त्याच्या ज्या पद्धतीनं टेंडर काढले जातात आणि एकाच कंपनीला सगळा जिल्हा दिला जातो, त्यामुळे महाराष्ट्रातली स्थानिक तरुणांना मिळणारी हाताला कामं किंवा संधी किंवा सेवा देण्याची त्यांची जर इच्छा असेल एखाद्या संस्थेची, तर ते बाजूला राहतात आणि असे बाहेरून आलेलेच या सगळ्या सेवांची ताबा घ्यायला लागलेले आहेत. त्यामुळं त्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
Nashikमध्ये होणाऱ्या काही कुंभमेळ्यांची कामं सुद्धा गुजरातल्या कंपन्यांना दिली जातात अशा प्रकारे आता चर्चा होती. त्यामुळे स्थानिक जे ठेकेदार आहेत किंवा स्थानिक लोक जे आहेत त्यांच्यामध्ये काहीशी नाराज होती. कुंभमेळ्याच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात कामं Nashikमध्ये.
नाही, आता नाराज होण्याचा अधिकार राहिलेला नाही. इथले दोन्ही खासदार, जवळपास सगळे खासदार, सगळे आमदार हे एका बाजूनं निवडून आलेले आहेत. त्यामुळं इथं आता कोणी नाराज नाही असं आम्ही समजतो, कारण सगळ्यांनी एका बाजूला कौल दिलाय. आता ज्यांच्या बाजूने कौल दिला ते बाहेरचे ठेकेदार आणतायत, त्याला आम्ही काय करणार? बरोबर आहे ना?
मंत्र्यांचे OSD आता मुख्यमंत्री ठरले.
शेवटचा प्रश्न.
तो त्यांचा अधिकारच आहे. त्यांनी असं विधान केलेलं आहे की कोणी मध्यस्थी करणारे किंवा चुकीच्या पद्धतीनं वागणारे जे OSD असतील त्यांना आम्ही नेमलेलं नाही. त्यांनी 125 पैकी काहीतरी 16 जणांना नेमलेलं नाही असं काल मी त्यांचं विधान मुख्यमंत्री महोदयांचं ऐकलं. आता एवढा कटाक्षाने जर भ्रष्टाचार कमी करण्याची भूमिका असेल तर मग आपल्याबरोबरच्या सहकाऱ्यांच्या देखील या पद्धतीचे निकष ते लावतील असा मला विश्वास आहे.